नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजची मी जी तुम्हाला कटिंग दाखवलेली आहे तो ब्लाऊजची आपल्याला टिचिंग करायची आहे. फ्रीलची बाही आहे आणि मी गळ्याची जी आहे आकृती काढून घेतलेली होती, पानगळा घेतलेला आहे. आणि आपल्याला पूर संपूर्ण ब्लाऊजची आहे ती टिचिंग बघायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवणार आहे. बघा, गळा रुंदी घेतलेली आहे आपण अडीच इंच, उंची घेतलेली आहे आपण साडेसात इंच आणि जो तो पानाचा आकार देऊन आणि टिप मारून घेतलेली आहे. आणि असे छोटे छोटेसे कट आपल्याला गळ्याला मारून घ्यायचे आहे. हे छोटे छोटे जर कट आपण गळ्याला मारले तर तुम्ही जो तो गळा घेणार आहात त्या तुमच्या गळ्याला गोला जो आकार आहे तो आकारच येणार आहे. त्याच्यामुळं को गळा तुम्ही कोणता पण घ्या, पण कट मारायचं मात्र विसरू नका. आपला हा जो पुढचा गळा आता पूर्ण तयार म्हणजे पूर्ण तयार झाल्यासारखाच आहे. आणि खालूनसुद्धा आपल्याला सरळ टीप मारून घ्यायची आणि जे कडेकडेने आहे ते आपल्याला जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. कडेकडेने जे आपल्याला आहे संपूर्ण टिचिंग शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. हे बघा, पूर्ण आपली कटिंग जी कडेकडेची झालेली आहे. आता जी प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे ती कटोरी मी जोडते. हे बघा, ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची, उलट पालट ठेवायची आहे. म्हणजे अशा पद्धतीने जरी कटोरी ठेवली तर एकसारखी कटोरी होणार नाही आणि ब्लाऊज पण आपला झटपट आणि पटकन ब्लाऊज होणार आहे. आणि पूर्ण कडेकडेने जे आहे त्या टिपा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि जे एक्स्ट्रा आहे आपला जे कपडा आहे एक्स्ट्रा ब्लाऊज पीसचा तो कट करून टाकायचा आहे. ही दुसरी पण आपल्याला त्याच पद्धतीने जॉईन करायची आहे. एक दाब टीप देऊन घ्यायची आणि मग वरून कडेकडेने चौकून टिपा मारून घ्यायच्या.
अरे ती शेपूची भाजी तिकडं झाकून ठेवलं मग मला भाजी.
आता जे आहे आपली कटोरी झालेली आहे. आता आपल्याला जो आपला प्रिन्सेस ब्लाऊज आहे त्याला आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. जे प्रिन्सेसच्या ज्या कटोऱ्या आहेत ते जॉईन करून घेतल्या आपण. आता हा जो पाठीमागचा मी गळा तयार करून घेतलेला आहे, पाठीमागचा गळा मी तयार करून घेतलेला आहे आणि टक्स मारून घ्यायचे आहेत आपल्याला.
आपला आडवा आहे साडेचार आणि उभासुद्धा आपल्याला साडेचार. आवडीनुसार तुम्ही टक्स घेऊ शकता. उभा टक्स तुम्हाला जसा आवडेल तुम्ही त्या पद्धतीने टक्स घ्यायचा आहे. आणि दोन्ही टक्स आपले एकसारखे आहेत का असं बघून घ्यायचं आणि मग टक्स मारून घ्यायचे आहेत. तर हा जो आपला पाठीमागचा भाग आहे तो तयार झालेला म्हणजे झालेला होता आधीच. मी अर्धा ब्लाऊज तो होता तो शिवलेला होता. आता आपल्याला पुढच्या भागाची जी आयपट्टी आणि हुकपट्टी करायची आहे, तर जी आपली आयपट्टी आहे तर आपल्या आयपट्टीला आपल्याला कप म्हणजे आपण अस्तरचा कपडा घेतो तो आपल्याला डबल घ्यायचा आहे. तर डबल कपडा घेतल्यामुळं काय होतं, जे आपले आय जे असतात हुक बसवायची तर त्या लवकर खराब होत नाही आणि कस्टमरचे ब्लाऊजही लवकर फाटत नाही. तर कस्टमर म्हणतात जर तुम्ही सिंगल जर कपडा लावला तर तुमचे जे आयपट्टीजवळ जो हुक अटकवायचे जे आय असतात ते आईजवळ आपला ब्लाऊज पूर्ण ब्लाऊज चांगला असतो पण आईजवळ आपला ब्लाऊज जातो. त्याच्यामुळं जे आईपट्टीसाठी आपल्याला जो कपडा घ्यायचा आहे तो डबल फोल्डिंगच कपडा घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीनेच कपडा घ्यायचा आहे आईपट्टीला. आणि तुमच्याजवळ जर क आज म्हणजे कापड जर असेल एक्स्ट्रा तुम्ही हुकपट्टीला सुद्धा लावू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण नसलं तर सिंगल पण चालतं. ही स्ट्रिक ध्यानात राहू द्या. जर तुम्ही आयपट्टीला जर कपडा डबल फोल्डिंग लावला तर तुमचं जे आहे कस्टमर पण वाढतील आणि ब्लाऊजही आयपट्टीजवळ लवकर जाणार नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित छान येते. आपली आयपट्टी आहे आणि आपल्याला आय करून घ्यायची आहे लगेचच. आणि आयपट्टी आय करताना पण आहे ना म्हणजे आपले जो अंतर आहे तो सारखा आला पाहिजे, हे सुद्धा ध्यानात राहू द्या. कोणाचे पाच आय बसतात तर कोणाचे सहा आय बसतात, उंचीवर असतं, जास्त उंची असली तर एखादा आय वाढला जातो आपल्या हुक हुकपट आयपट्टीचा. आता आय आपले पूर्ण झालेले आहेत. आता जो आपला पाठीमागचा भाग आपण तयार करून घेतलेला आहे, पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे, शोल्डर जोडून घ्यायचा आहे आपल्याला लगेचच. दोन्ही साईडचे शोल्डर जोडून घ्यायचे आहेत. आणि जे शोल्डर आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आणि एकसारखं करून घेऊ घेऊन आपलं शोल्डर थोडंसं जे आहे कट मारून घ्यायचं आहे.
हे बघा, जी आपली बाही होती आपण पिको करून घेतलेला आहे फ्रिलच्या बाहीला, ती आपल्याला दोन्ही बाह्या आधी जोडून घ्यायच्या आहे एकसारख्या, अशा पद्धतीने जोडून घ्यायच्या. मी तुम्हाला फ्रिलची कटिंग दाखवलेली आहे, आधीचा जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्या व्हिडिओमध्ये आहे पूर्ण ब्लाऊजची कटिंग, आणि मी तुम्हाला आता याची टिचिंग दाखवते ह्या व्हिडिओमध्ये. तर फ्रिलची बाही बघा अशा पद्धतीने आधी पिको करून घ्यायचा आणि मग पिको करून घेतल्यानंतर जी आहे बाही जॉईंट करून घ्यायची. जॉईंट करून घेतल्यानंतर बाहीचा मध्य काढायचा आणि मध्य काढल्यानंतर जी आहे आपली बाही जी मध्यावरून जॉईंट करायची आहे आपल्याला. ही झाली आपली बाही झालेली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही जॉईंट केली तर तुमचं शोल्डरही उतरणार नाही आणि शोल्डरसुद्धा व्यवस्थित बसेल आपलं. दोन्ही साईडच्या बाह्या आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहे, मध्य सेंटर काढून. झाली आपली दुसरी बाही पण आपण जॉईंट करून घेतलेली आहे. आता आपल्याला लगेचच ब्लाऊजची फिटिंगसुद्धा लगेच करून घ्यायची आहे, पण बाहीला अजून एक टिप एक्स्ट्रा मारून घ्यायची. तुम्ही टिपा कोणत्याही मारा, त्याला दोन दोन टिपा मारायच्या आहे. हे बघा, झाले आपली फ्रिलची बाही तयार झालेली आहे पूर्ण. लगेचच फिटिंगसुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे. आपल्याला बॉक्स फिटिंग करायचे आहे तर आपण लगेचच सरळ टिप मारून घेणार आहोत आणि जे आहे एक्स्ट्रा ते कटिंग करून टाकायचं आहे. दोन्ही साईडने आपण तशाच टिपा मारून घेतलेल्या आहे. आता फिटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. कमर आहे त्यांचं, कमर किती इंचाचं आहे त्यांचं मला सांगते मी. कमर त्यांचं आहे पंचवीस इंचाचं, दंडघेर आहे त्यांचा सव्वा पाच इंचाचा.
दोन्ही साईड आपल्याला सारख्याच फिटिंग करायचं आहे. कंबर कंबर दोघांचं पण मोजून घ्यायचं, दोन्ही साईडचं कंबर व्यवस्थित आ बरोबर आलेलं आहे का. आपल्याला आता लेस टाकून घ्यायची आहे. लेस सांगितली होती त्यांनी टाकायला कस्टमरने, तर मी सेम तशीच लेस टाकते. छोटी नाजूक आहे. आपल्याला पुढून डायरेक्ट पुढून ते पुढून लेस टाकायला सुरुवात करायची. त्यांनी पूर्ण लेस सांगितली होती. तुम्हाला हा फ्रिलच्या बाहीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काही ब्लाऊजविषयी काही विचारायचं असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. आणि लेस टाकताना जसं जसं गळा आहे, जसं आकार आहे आपला, त्या आकाराप्रमाणेच लेस पण आपल्याला फिरून घ्यायची आहे. ही लेस नाजूक आहे तर बरोबर ही लेस आपल्याला वळवता येते आणि ब्रॉड पण लेस आपल्याला बरोबर वळवता येते, वळवता आली पाहिजे. तुम्ही जर ब्लाऊज जर जास्त तुमच्या हाताखालून जर ब्लाऊज गेले तर तुमचा हात सरावसुद्धा होतो आणि तुम्हाला पाहिजे तसा ब्लाऊज शिवतो पण येतो. आता आपले पूर्ण ब्लाऊजला जे आहे लेस टाकून झालेली आहे. झाले आपली पूर्ण लेस टाकून झालेली आहे. तर आपल्याला नॉडसुद्धा टाकायचे आहेत. तर आपण पहिले आधी लेसला परत एक टिप मारून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित लेस जे आहे उलटणार नाही आणि बरोबर व्यवस्थित बसल. झाली आपली पूर्ण जे आहे डबल टिपसुद्धा मारून झालेली आहे लेसला. तर आधी आपल्याला काय करायचं आहे, लेस वगैरे टाकून झालेली आहे. आता आपल्याला नॉट टाकून घ्यायचे आहे. तर नॉटसुद्धा जॉईन करून घ्यायचे, आधी खुणा करून घ्यायच्या आणि बरोबर त्याच खुणांवर नॉट, दोन्ही नॉट आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहे. आणि जे आहे आपलं जे कापड आहे त्या कापडाचेच आपल्याला फुलं तयार करायचे आहेत.
झाला आपला पूर्ण ब्लाऊज जो आहे टिचिंग करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले फुलंसुद्धा तयार झालेले आहेत. तर दुसरंसुद्धा आपण फुल तयार करून घेणार आहोत लगेचच. तुम्हाला हा ब्लाऊजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान वाटतोय फ्रील बाहीचा जे आहे आपली फ्रील बाही आहे आणि गळा त्यांनी आपल्याला असं घ्यायला सांगितलं आहे डीपमध्ये, किती छान वाटतो बघा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.